Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली. आपण पाहत आहात News twenty four Sahyadri. घेऊयात देशविदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा वेगवान आढावा. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांचा पाचव्यांदा पंतप्रधान होण्याचा मार्ग सुकर झालाय. नुकत्याच पार पडलेल्या सार्वत्रिक निवडणुकांवर विरोधी पक्षांनी बहिष्कार टाकला होता. त्यामुळे या निवडणुकीत शेख हसीना यांच्या पक्षाला तीनशे पैकी दोनशे जागांवर विजय मिळालाय. तर शेख हसीना स्वतः दोन लाख एकोणपन्नास हजार चारशे शहाण्णव मतांनी निवडून आल्यात. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या लक्षद्वीप दौऱ्यावर अवमानजनक टिप्पणी करणं मालदीवच्या मंत्र्यांना चांगलंच महागात पडल्याचं दिसून आलंय. मरियम शिवना, मलशा शरीफ आणि अब्दुल्ला महजूद मजीद या तीन मंत्र्यांना त्यांच्या पदावरून हटवण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नुकत्याच झालेल्या लक्षद्वीप दौऱ्याबाबत मालदीवच्या काही मंत्री आणि नेत्यांनी अपमानास्पद टिप्पणी केल्यानंतर हा वाद आणखीन वाढलाय. संयुक्त किसान मोर्चा आणि अठरा शेतकरी संघटनांनी शनिवारी बरनाळा येथे महापंचायतीचे आयोजन केले होते. या महापंचायतीत शेतकरी नेत्यांनी पिकांना किमान आधारभूत हमी देणारा कायदा करावा आणि स्वामीनाथन आयोगाचा अहवाल लागू करण्याची मागणी केली आहे. दरम्यान संयुक्त किसान मोर्चासह विविध शेतकरी संघटनांच्या वतीने सव्वीस जानेवारीला देशभरात मोर्चा काढण्यात येणार आहे. अयोध्येतील भव्य राम मंदिराचं उद्घाटन बावीस जानेवारीला आयोजित करण्यात आले. रामलल्लांच्या अभिषेक सोहळ्यासाठी देशविदेशातील अनेक दिग्गज उपस्थित राहणार आहेत. या दिमाखदार सोहळ्यासाठी संपूर्ण अयोध्या नगरी सज्ज झाली आहे. अशातच देशातही बावीस जानेवारीला मोठा उत्सव साजरा केला जाणार आहे. याच पार्श्वभूमीवर आसाम सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. आसाम सरकारनं बावीस जानेवारीचा दिवस ड्राय डे म्हणून घोषित केलाय. म्हणजेच या दिवशी राज्यात दारूची दुकानं बंद राहणार आहेत. संपूर्ण राज्यात बावीस जानेवारीला दारू विक्रीसाठी बंदी असेल. भारताचे मेट्रो नेटवर्क आता अमेरिकेनंतर जगातील दुसरे मोठे मेट्रो नेटवर्क बनण्याची शक्यता आहे. भारतात आठशे पंच्याण्णव किमी मेट्रो मार्ग कार्यान्वित झाले आहेत आणि विविध शहरांमध्ये नऊशे शहाऐंशी किमी मेट्रो रेल्वे प्रकल्पांचे बांधकाम प्रगतीपथावर आहे. Navi Mumbai metro, Pune metro, Madhya Pradesh metro, Kanpur metro, Agra metro, Meerut metro आणि सुरत मेट्रो असे अनेक मेट्रो प्रकल्प सुरू आहेत. देशात प्रादेशिक रॅपिड ट्रान्झिट सिस्टीम देखील सुरू करण्यात आली आहे. वेगवान आढाव्यामध्ये घेऊयात छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
भारत आणि सौदी अरेबिया यांच्यातील हज करार दोन हजार चोवीस वर स्वाक्षरी करण्यासाठी आणि हज परिषदेला उपस्थित राहण्यासाठी अल्पसंख्याक व्यवहार मंत्री स्मृती इराणी रविवारी जेद्दा येथे दोन दिवसीय दौऱ्यावर गेले आहेत. यावेळी स्मृती इराणी यांनी सौदी अरेबिया जेद्दा येथे द्विपक्षीय हज करार दोन हजार चोवीस वर स्वाक्षरी केली आहे. हज दोन हजार चोवीस साठी भारतातून एकूण एक लाख पंच्याहत्तर हजार पंचवीस यात्रेकरूंचा कोटा निश्चित करण्यात आला असून भारतीय हज समितीच्या माध्यमातून जाण्यासाठी यात्रेकरूंच्या एक लाख चाळीस हजार वीस जागा राखीव ठेवण्यात आल्यात. यामुळे दोन हजार चोवीस वर्षात हज यात्रेला पहिल्यांदाच जाणार असलेल्या सर्वसाधारण यात्रेकरूंना मोठा फायदा होईल. तर पस्तीस हजार पाच यात्रेकरूंना हज समूहाच्या परिचालिकांद्वारे हज यात्रा करण्याची परवानगी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आठ ते दहा जानेवारी दरम्यान गुजरातचा दौरा करणार आहेत. या काळात ते व्हायब्रंट गुजरात जागतिक परिषद दोन हजार चोवीस चे उद्घाटन करतील. या शिखर परिषदेदरम्यान मोठी जागतिक नेते, सर्वोच्च जागतिक कंपन्यांचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसह द्विपक्षीय बैठका घेणार आहेत. व्हायब्रंट गुजरात विश्व परिषदेने हे दहावे पर्व गुजरातमधील गांधीनगर येथे दहा ते बारा जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लक्षद्वीपला भेट दिल्यानंतर मालदीवच्या तीन मंत्र्यांनी त्यांच्याविरुद्ध आक्षेपार्ह वक्तव्य केलंय. त्यानंतर भारतीयांनी बायकॉट मालदीव हा ट्रेंड सुरू केलाय. मालदीवच्या खासदार इवा अब्दुल्ला यांनी मंत्र्यांनी केलेली विधानं लाजिरवाणी आणि वर्णद्वेषी असल्याचं म्हणत खडसावलंय. तसेच माफी मागत मालदीववरील बहिष्कार मोहीम संपवण्याची विनंती इवा अब्दुल्ला यांनी भारतीयांना केली आहे. जगभरात सुरू असलेल्या व्यावसायिक ट्वेंटी ट्वेंटी लीगच्या द्विपक्षीय मालिकांवर विपरीत परिणाम होत असून यामुळेच दक्षिण आफ्रिका आणि भारत यांच्या दरम्यान झालेल्या मालिकेत दोनच कसोटी सामने खेळण्यात आले, अशी टीका दक्षिण आफ्रिकेचा माजी खेळाडू एबी डिव्हिलियर्सने व्यक्त केली आहे. क्रिकेटमध्ये काहीही बदल होत आहेत, पण हा बदल पूरक वाटत नाही. सर्वोत्तम संघ हवा असेल तर दोन देशांमध्ये प्रदीर्घ मालिका होण्याची गरज आहे, असं डिव्हिलियर्सने म्हटलंय. पिंपरी येथे शंभरावे अखिल भारतीय नाट्य संमेलन सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते उद्घाटन झालेल्या या संमेलनात अनेक मराठी कलाकारांनी हजेरी लावली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरेही नाट्य संमेलनासाठी उपस्थित होते. या नाट्य संमेलनात राज ठाकरेंनी मराठी कलाकारांचे कान टोचलेत. कार्यक्रमातील त्यांच्या एकमेकांशी वागण्याच्या पद्धतीवर आक्षेप नोंदवत राज ठाकरेंनी कलाकारांना सुनावले. वेगवान आढावा तिथंच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.